नमस्कार मित्रमैत्रिणींनो. पाऊस काहींसाठी आनंद आणि काहींसाठी संकट. कचऱ्याच्या डोंगरातून पोटाला अन्न शोधून शोधून ती आत्ता दमली आहे. वरून पडणारा संततधार पाऊस, लेकरांना भूक लागते, ती आई आहे. एक काळ होता की साधी भोळी माणसे तव्यावरची पहिली भाकरी गाईला आणि शेवटची भाकरी कुत्र्याला हा अलिखित नियम पाळायचे. आपल्या लाडक्या पाळलेल्या कुत्र्यांना पेडिग्री अवश्य द्या, पण रस्त्यावरच्या भुकेल्या आईला एक पोळी अवश्य घाला, तिच्यासाठी आणि तिच्या लेकराच्या दुधासाठी. विजा कडाडल्या म्हणून आभाळाला कधी भेगा पडत नाहीत. दृष्टिकोन हा मनाचा आरसा आहे. तो नेहमी विचारातच परावर्तित होतो. चालताना पाऊल, बोलताना शब्द, बघताना दृश्य आणि ऐकताना वाक्य या चारही गोष्टी काळजीपूर्वक आचरणात उतरवल्या तर जीवनात वादळं निर्माण होत नाहीत. जी मंडळी तुम्हाला समजून घेण्याचा प्रयत्नसुद्धा करू शकत नाहीत त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करणं शक्यतो टाळाच. समुद्र खारट होता, खारट आहे आणि खारटच राहणार आहे. त्यात साखर मिसळून काहीही फरक पडणार नाही. पदरी अपयश आलं की कोणीही फारसे संबंध ठेवत नाही. जर का यशस्वी झालात तर नसलेली नातीसुद्धा बोलती होतात. आपल्यातील चांगल्या गुणांवर सगळे गप्प राहतात, पण दुर्गुणांवर चर्चा झाली की मुकेही बोलू लागतात. स्वतःची तुलना इतरांबरोबर करू नका. तसं केल्यास तुम्ही स्वतःचा अपमान करत आहात. नशिबात आणि नजरेत एकच फरक आहे. जी गोष्ट आपल्या नशिबात नसते तीच गोष्ट आपल्याला हवी असते. गरज संपली की जवळचेच खेळ खेळतात, म्हणून खेळ खेळतील एवढेही कोणाशी जवळीक निर्माण करू नका. एकदा चूक झाली की ती चूक म्हणता येईल, पण तीच चूक पुन्हा झाली तर ती चूक म्हणता येणार नाही. विश्वासघातकी व्यक्तीबरोबर आयुष्यभर मन दुखवण्यापेक्षा आयुष्यभर एकटं राहणं सदैव चांगलं. खरं तर एकटं कधीच कोणी नसतं. देव नेहमी आपल्यासोबत असतो, श्वासासारखा. या जगात आपले काहीच नाही, त्यामुळे काही गमावल्याचं दुःख करू नका. मी अमुक, मी तमुक असा अहंकार बाळगू नका. सर्वांशी प्रेमाने वागा. जबाबदारी हा असा पिंजरा आहे ज्यात माणूस स्वतंत्र असूनही कैदेत असतो. आरोग्य म्हणजे सौंदर्य. निरोगी आरोग्यासाठी व्यायाम करा. शरीरास ऊन, पाऊस, वारा मिळू द्या, म्हणजे सृष्टीचा स्पर्श होऊ द्या. तो स्पर्शच शरीराला ताजातवाना करत असतो. लोकांनी चांगलं म्हणावं म्हणून केलेल्या कामाला प्रदर्शन म्हणतात आणि कोणाचं तरी चांगलं व्हावं म्हणून केलेल्या कामाला चांगुलपणा म्हणतात. शब्द हे पुस्तकातील असो की मग अनुभवांमधील, काही शब्द हे असे असतात की ते आपल्या मनाला अलगद स्पर्श करून जातात आणि याचा भाव कधी ओठांद्वारे बाहेर पडतो तर कधी कधी डोळ्यातून सुद्धा तो वाहत असतो. फरक फक्त इतकाच असतो की ओठातला भाव दुसऱ्याला जखम देतो आणि आपल्या डोळ्यातील भाव स्वतःच्या जखमेवर उपचार करतो.
आयुष्यात आपण ज्यांना ज्यांना भेटतो त्या प्रत्येकामागे काही ना काही हेतू असतो. काही लोक आपल्या आयुष्यात आपलीच परीक्षा बघण्यासाठी येतात. काही जण बऱ्याच गोष्टी शिकवून जातात. काही जण आपला नुसता वापर करून घेतात. तर काही स्पेशल लोक आपल्यातले सर्वोत्तम व्यक्तिमत्व घडवण्यासाठी कारणीभूत ठरतात. शेवटपर्यंत टिकणारी गोष्ट कोणती तर ती म्हणजे निष्ठा. पैसा येतो, पैसा जातो, तो पुन्हा येतो. पण निष्ठा का एकदा विकली तर ती पुन्हा कधीच मिळवता येत नाही. म्हणून आयुष्यात चार पैसे कमी कमवा, पण निष्ठावान म्हणून जगा. हीच निष्ठा तुम्हाला जिंदगीभर उपयोगी पडेल. लाचारांना चार दिवस किंमत मिळते, पण निष्ठावंतांची किंमत आयुष्यभर असते. आता तुम्हीच ठरवा, लाचार बनायचं का निष्ठावान म्हणून जगायचं. स्वार्थ, मोह हा वाईट नसतो. ज्या क्षणी मोहाने मन ग्रासतं त्या क्षणी मानव प्रगतीकडून अधोगतीकडे प्रवास करू लागतो. त्यामुळे नेहमी प्रामाणिक राहा. माणूस जन्मापासूनच अनेक टप्प्यांवर अपेक्षांच्या भोवऱ्यात अडकत जात असतो आणि जसजशा अपेक्षा पूर्ण होतात तशा नव्याने निर्माणही होतात. म्हणून अपेक्षा या आपल्या क्षमतेच्या प्रमाणातच असाव्यात. सुख सर्वांना समोर व्यक्त करता येतं, मात्र दुःख शेअर करायला आपलं हक्काचं कोणीतरी असावं लागतं. पण हल्ली ना चर्चा तुमच्या दुःखाची होते, सुखाची नाही. म्हणून आपण आतून किती पण दुःखी असलो तरी बाहेरून सुख दिसलं पाहिजे. कारण आत्ता असण्यापेक्षा दिसण्यालाच खूप महत्त्व आलं आहे. सुंदरता नसली तरी चालेल, सोज्वळता असली पाहिजे. सुगंध नसला तरी चालेल, दरवळ असायला पाहिजे. नातं नसलं तरी चालेल, आपुलकीचे बंध असायला पाहिजे. भेट होत नसली तरी चालेल, पण स्नेहमय गोडवा आणि संवाद असला पाहिजे. तरच नातं टिकून राहतं आणि पुढंही जातं. मी सहन करतो, मी सहन करतो असं सतत सांगणारी माणसं काहीच सहन करू शकत नाहीत. उलट ते आपलं दुःख मसाला लावून सांगतात. जी माणसे सहन करतात ते कधीच बोलून दाखवत नाही. यावरूनच आपण माणसांची पारख करू शकतो. माणसांच्या अनेक छटांपैकी एखादी छटा प्रकट होण्यासाठी देखील योग्य ती वेळ यावी लागते. त्यावेळी जे प्रकट होतं ती छटा संपूर्ण माणसाचं दर्शन नव्हे तर आपल्यालाच फार घाई होते आणि एखादी छटा, एखादा विचार, एखादी कृती म्हणजे ती संपूर्ण व्यक्ती असं आपण धरून चालतो. असं गृहीत धरून चालण्याची खोड वाढवणं म्हणजेच पश्चातापाला भरपूर वाव देणं असतं. तेव्हा असं न करता त्या व्यक्तीची योग्य पारख करा. किती बोललं गेलं ह्यापेक्षा किती ऐकलं गेलं ह्याला महत्त्व आहे. किती खाल्लं ह्यापेक्षा किती पचलं, किती पाहिलं यापेक्षा किती आत उमटलं हे जास्त महत्त्वाचं आहे. हे ज्यांना समजत नाही त्यांना मग आपल्याला थकवा कशाचा आलाय ह्याचाही पत्ता लागत नाही. तेव्हा प्रत्येक गोष्ट आपल्याला कळली पाहिजे की काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे.
लहानपणी आपल्यावर खूप चांगले संस्कार झालेले असतात. मोठेपणी आपल्याला त्याची कारण माहीत नसतानाही लाज वाटते आणि ज्या गोष्टींची लाज वाटायला पाहिजे त्या गोष्टी आपण नकळतपणे करून मोकळे होतो. चांगल्या संस्काराची लाज वाटणं म्हणजेच मोठेपणा प्राप्त झालाय असं सुद्धा आपण समजतो. खरं तर माणूस दुःखालाही सामोरं जायला तयार होतो, पण दुःख किती आणि कुठपर्यंत सहन करायचं हे माहीत नसणं हेच दुःखातलं दुःखाहून मोठं दुखणं. दुःखातही माणसाला स्थैर्य लागतं. तुमच्या प्रगतीवर जो जळतो त्याचा तिरस्कार कधीच करू नका, कारण तो स्वतःपेक्षा तुम्हाला उत्कृष्ट व्यक्ती म्हणून जळत असतो. जीवनात फक्त एवढंच करा, चुकाल तेव्हा माफी मागा आणि कोणी चुकलं तर माफ करा. दुसऱ्यांपेक्षा आपल्याला यश जरा उशिरा मिळत असेल तर निराश होऊ नका. हा विचार करा की घरापेक्षा राजवाडा तयार व्हायला जरा वेळच लागत असतो. मनाप्रमाणे एखादी गोष्ट घडली की आपण आनंदी होतो, विरोधात घडली की दुःखी आणि स्वतःविषयीच नाराज होतो. पण आयुष्य हे असंच असतं. सुख दुःखाचे हेलकावे घेतच चालावं लागतं. आकाशात जेव्हा ऊन आणि पावसाचा संघर्ष असतो तेव्हाच इंद्रधनुष्य तयार होतं. आयुष्य सजवायचं असतं ते अशा इंद्रधनुष्याने. तडजोडीमुळे नुकसान होत नाही तर संधी मिळते इंद्रधनुष्य फुलवण्याची. आपल्या परिस्थितीला ताकद बनवून जगणारी माणसं सगळ्यात जास्त यशस्वी होतात. विश्वास ठेवा, गेलेला काळही चांगला होता, येणारा काळही चांगलाच असेल आणि आजचा दिवसही चांगलाच आहे असं मानून जीवन जगा. खरा वेळ तर स्वप्न पूर्ण करण्यात लागतो. माणसांना बदलायला एक सेकंदही पुरेसा असतो. तेव्हा माणसांच्या वागण्याकडे लक्ष न देता तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा आणि पुढं जात राहा. एक दिवस नक्कीच यशस्वी व्हाल.